मुक्ती संग्राम दिन तसेच भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष राज निडावर यांनी आयोजित केलेल्या या ठिकाणी अन्नदान, रुग्णाच्या नातेवाईकांना आणि रुग्णांना अन्नदान वितरित करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला.
पार्टीचे आणि भारतीय जनता पार्टीचे सेवा सप्ताहानिमित्त भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीकडून आयोजित सेवा सप्ताहानिमित्त आज भाजप आणि भाजप युवा मोर्चातर्फे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदान वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज मी जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा च्या वतीने भारतीय जनता जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष युवा मोर्चा अक्षयजी डांच्या नेतृत्वाखाली आपण अन्न वाटपचं आपण सीआर दवाखाना येथे केलेले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.